आता काय मागणी आहे? वारंवार आंदोलन करावं लागतात, मागणी पूर्ण होते, काय नाही?
अ, मी सर्व पत्रकार बांधवांना सांगू इच्छितो की आम्ही सर्व इथं स्टाफ नर्सेस आहोत. इथं नर्सिंगच्या क्षेत्रातले येणारे विद्यार्थी आहेत आणि अ, जे प्रायव्हेटला इथं काम करणारे नर्सेस आहेत त्यांचंही आंदोलन आहे. अ, मुद्दा असा आहे की महाराष्ट्र शासनाने दहा जूनच्या अ, जी एक अधिसूचना काढली, ही माझ्या हातात आहे, ती आपण बघू शकता. महाराष्ट्र शासन याच्या प्रवेश सेवा प्रवेश नियमावलीच्या अनुषंगाने याच्यामध्ये चार नंबरची एक मागणी करण्यात आली की महाराष्ट्र शासनाची जी सरळ सेवा भरती असते डी एम ई आरच्या अंतर्गत, त्या आरोग्य भरतीमध्ये इथून पुढं ऐंशी आणि वीसचा क्रायटेरिया लावला जाईल. ऐंशी आणि वीसचा क्रायटेरिया तर आहे काय, तर ऐंशी टक्के मुलींना महिलांना त्याच्यामध्ये राखीव राहील आणि वीस टक्के हा फक्त मुलांना कोटा, उरलेली जागा ही मुलांना राहील. तर हा कुठेतरी अन्याय करणारा आहे. संविधानाचं चौदावं कलम याच्या विरोध आहे, लिंगभेदाचा लिंगभेद करणारा हा कायदा आहे, हा ही अधिसूचना आहे. आणि कुठेही आमचं मा-, मागणी आहे की शिक्षण घेत असताना आम्ही विद्या नर्सिंगचं शिक्षण घेत असताना कुठेही असा, अ, प्रवेशामध्ये ही असमानता नाही आहे, मग नोकरीमध्ये असमानता काय? जर शिक्षण घेत असताना जर सर्वांना तीच प्रवेश नियमावली आहे तर नोकरी देत असताना आपण या, याबद्दल का बरं, अ, मेल नर्सेसला हे करत आहोत? आणि हे, याबद्दल मी सांगू इच्छितो की आम्ही कुठेही इथं महिलांच्या विरोध, विरोधात नाही आहोत. आम्ही इथं, अ, कुठेही, अ, आपण बघितलं असेल की को-, कोणाचाही इथं महाराष्ट्रामध्ये मोर्चा झालेला नाही की अ, अशी मागणी कुठे कोणी रेटून धरलेली नाही. यामध्ये आम्हाला शासन दरबारी असलेल्या फिमेल नर्सेस, मोठ्या संख्येने विद्यार्थी ज्या नर्सेस आहेत त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. गुणवत्तेच्या नुसार हे धोरण झालं पाहिजे.
या वर्षाकाठी तुमचं समजा तुमची संख्या किती आहे ना, पास होऊन किती विद्यार्थी निघतात समजा एका वर्षाकाठी?
एका, एका वर्षाला साधारणतः चार बॅच, अ, चार बॅचेस आमच्या पा-, दहा हजाराचा आकडा आहे, त्याच्यामध्ये पाच ते सहा हजार मुली आणि चार ते पाच हजार मुलं असा तो आकडा, अ, वर्षाला आहे. त्याच्यामध्ये कुठलीही भेदभाव नाही आहे.
काय नाव तुमचं?
मी, अ, सम्यक जमदडे, मेल नर्सेस बचाव समिती, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद.